हलका बस सागर, सागर हलका बस जरा, गाडी लोड होते.
खत्म, बाय बाय, टाटा.
हे आमचा अड्डा आहे इकडे बसायचा. गाडी होय बघा सागर कशी केस विंचरी होत आहे. चेक कर. ही सागरला बसून पाठवायचं आहे कर्जतला आहे. चेक करा. हे बघा कसं त्यांना बघत आहेत पण.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
ऍपलचं. तर हे गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सगळे? मी उमेद करतो की तुम्ही सगळे ठीकठाक असाल. तर आज ब्लॉगची सुरुवात आमच्या वस्तीवरूनच करीत आहे मी. आता कॉलेजला जायचं आहे, मी आणि सागर आहे. हा बघा सागर इथं पाणी हापसत आहे, त्याला काय पाणी निघत नाही.
क्या गुंडा बनेगा रे तू?
राशीनमध्ये या KTM वर जाणार आहे. चक्कर. तर आम्ही ह्या गाडीवर जाणार आहे आता. तर आम्ही गाडी बसलेलो आहे. आहे सागर, हा हलका बस सागर, सागर हलका बस जरा, गाडी लोड होते.
क्या गुंडा बनेगा रे तू?
1 minute later.
हे गाईज चेक करा हा अक्षा. तर आम्ही लुणावरती चाललेलो आहे, चेक करा. आता आम्ही गाडीची पळत ती बघू आपण. मी सागर बसलेलो आहे, तो ब्रेक नाही माझ्या. हे बघा सागर कर कॅमेरा देतो, सागर कॅमेरा देतो. ठीक का?
रेडी. खत्म, bye bye, tata, good bye, गया.
1 minute later.
हे काय आता तुम्ही बघितले असं गाडी किती पळती. तर मी ड्राईव्हला बसलेलो आहे. खराब रस्ता लागलेला आहे भरपूर भरपूर, म्हणजे खूप खराब रस्ता आहे. चेक करा. सागर आहे माग, आता वैभव आहे राशीनमध्ये. तर चला त्याच्याकडे गेल्यावरती भेटतो. गाडी गावात लावायची आहे, मग बसने जायचं आहे.
A few moments later.
तर हे काय फायनली आम्ही स्टँडवरती आलेलो आहे. हे बघा वैभव लोकांच्या गाडी बसतो नुसतं ह्यो.
तर आम्ही इकडे आलो होतो स्टँडवरती. हे बघा, ही कोल्हापूर बस चाललेली आहे. इकडे स्टँड आहे, इकडे इकडे स्टँड आहे. हे आमचा अड्डा आहे इकडे बसायचा. होय बघा सागर कशी केस विंचरत आहे.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी, दीदी दीदी.
ऐसा मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this? लोग हो आप लोग.
A few moments later.
चक्कर आहे स्टँडवर त्यांची भांडणं बॅटी वाजता. चक्कर. ही सागरने अशी कुठं पण अशीच बावळट सारखी करतात, एन्जॉय करतात, एन्जॉय मज्जा करतात. चक्कर वैभव.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
तर खूप टाइम झाला काय गाडी वगैरे येत नाही. तर वैभवने नियोजन केलेलं आहे. हे बघा, ही गाडी सागरला बसून पाठवायचं आहे कर्जतला आहे. चेक करा, याला बसून पाठवायचं आहे. हो का, गाड्या फुकट फुकट पाठवायचं आहे. गाईज, चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा. आता सबस्क्राईब करा, खाली जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर प्लीज प्लीज गाईज सबस्क्राईब करा चॅनल. हे बघा, ही जोड कुठं चाललेली आहे.
2000 years later.
तर फायनल आता आम्ही कॉलेजमध्ये आलेलो आहे. हा बघा निखिल, हा आहे शिवराज. तर आम्ही सध्या चाललेलो आहे, इकडे चाललो आहे साईडला जरा. वैभव ती पण तिकडेच आहे, सागर ते. हा बघा निखिल, हा आहे शिवराज व सागर तिकडे गेलेले आहेत पलीकडे. तर इकडे आता आम्ही बाहेर चाललेलो आहे. वैभव ती पण गेटच्या बाहेर गेलेले आहेत. हा बघा शिवराज, निखिल, विन वगैरे आम्ही केलेले आहे मस्तपैकी. सागर ते बाहेर का गेलेले आहे त्यांना पाहायचं आहे. हे बघा, हे आमचे अंकल, अंकल बोलते अंकल. तर चला चलो आंदोलन.
चलो आंदोलन, चलो गल्ली ते दिल्ली.
आमचे तीन कार्यकर्ते कुठे गेलेले आहेत ते काय दिसत नाहीत आम्हाला. हे बघा कसं त्यांना बघत आहेत पण ते काही सापडत नाहीत.
A few moments later.
आपलं काय गरीबाचं असली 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 50 तोला.
हे बघा मोठी माणसं आहेत असले. त्याचा पैसे बघायचा चेक करा.
चेक करू गाईज.
कुणी ना दिला पैसा
1 2 3 4.
पैसे.
<laughs> 7,500 रुपये. चेक करा, पैसा बोलतोय पैसा. हे सगळे माझे पैसे आहेत, हे सगळे माझे पैसे आहेत. मी त्याला ठोयाला दिलेले आहेत माझे, <laughs> त्याला ठोयाला दिलेले आहेत माझे सगळे. माझ्या खिशात राहत नाहीत म्हणून त्याला दिलेले आहेत पैसे. हे बघा, हे पॉकेटच माझं आहे. हे चेक करा.
A few moments later.
तर हे गाईज बघा, तुम्हाला किती वाढ झालं सांगत होतो, हे कुठतरी गेलेत. हे बघा, हा हा
इसको फोकस करो कॅमेरामॅन.
इसको फोकस करो. और हे तिघ जण कुठतरी गायब झालती, हे दिसत नव्हती कुठतरी, कुठतरी गेलती टाऊकवर, कॅफेत गेलते. आम्हाला आता समजलं, तिघ पण कॅफेमध्ये गेलते. तर आम्हाला इतकं माहितीच होत नव्हतं, तर आता कळलं कुठं गेलती.
तोंड घेऊन गेल.
A few moments later.
तर चक्कर गाईज, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. हे बघा शिवराज, शिवराज आणि आहे सागर आणि मी आहे इथे खालचं.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
आता क्लासमध्ये चाललेलो आहे, दोन नंतर भेटू.
2,000 years later.
तर हे गाईज फायनली कॉलेज सुटलेलं आहे. हे बघा, माझ्यासोबत आपले मित्र आहेत निखिल, ते वरती आहेत. तर चला,
A few moments later.
तर हे गाईज आता आम्ही स्टँडवर चाललेलो आहे आणि माझ्यासोबत निखिल. हे बघा, हे तिघांची जोड कधी पण सोबतच असते तिघ जण. तर इथं आम्ही दुकानामध्ये चाललेलो आहे. कोणाला तेजसला आयफोन घ्यायचा आहे, तर चला जातो विचारून. तर हे काय चक्कर दुकानामध्ये आयफोन ॲपलचा लोगो. किती मोबाईल घ्यायचा आहे थोड्या दिवसानंतर आम्ही विचारपूस केली कितीला आहे काय आहे कसं. तर थोड्या दिवसामध्ये तेजस आयफोन घेणार आहे 16.
A few moments later.
तर फायनली आम्ही स्टँडवरती आलेलो आहे. सागर बघा, तो जरा आजारी आहे कुत्ता.
दिवाळी घेऊ, मी दिवाळी घेणार आयफोन.
हा निखिल. हे बघा, आम्ही स्टँडवर आलेलो आहे
सेल लागतं दिवाळी फ्लिपकार्ट.
कर्जत स्टँडवर.
दिवाळीत मा हप्ता भेटून नाही आता.
तिकडं आमची बस आहे, पण ती बस फुल झालेली आहे म्हणून आम्ही काय थोड्या टाइमच्या बसने जाणार आहे.
लॅपटॉप सगळे फिरून नाही राहतेच काय, लगेच मोबाईल काढायचा.
थोड्या वेळाने किती टाइमनी बस येते काय माहीत, तुम्हाला धावतो कितीला येते किती नाही.
2,000 years later.
तर हे गाईज, मी आता घरी आलेलो आहे. कर्जतवरून येताना काही शूट केलं नाही, कारण की बसमध्ये खूप गर्दी होती म्हणून मी शूटच काही केलं नाही. तर आता घरी पोहोचलोय, म्हणलं ब्लॉगचा काय आपण एंड केला नाही, तर आता एंड करतो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला लवकरात लवकर 1K करायचे आहे, तर प्लीज सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. Bye bye.
ਤੇਰੇ ਸਭ ਬੱਤੀ ਬੋਰ ਥੱਲੇ ਕਾਲੀ ਕਾਰ, ਬੈਠੇ ਕਾਰ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਚੁਣਵੇਂ।